शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांचा जल्लोष. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा मोठा नेता अखेर निर्दोष सुटका होऊन बाहेर. भाजपसह शिंदेला सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कसा केला जल्लोष, कोणता नेता आलाय बाहेर? मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जळगावमधील अद्वैत हिरे यांनी प्रचंड स्वरूपात आपला संपूर्ण कार्यकर्त्यांचा संपूर्ण लोट घेऊन शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांनी प्रवेश केल्यामुळे भाजपला शिंदेला मोठा धक्का बसला होता. आता त्यांना भाजपने आत टाकण्याचे षडयंत्र रचले आणि अद्वैत हिरेंना रेणुका सूतगिरणी कर्ज प्रकरणी आणि जळगाव मध्यवर्ती बँक प्रकरणी त्यांना आतमध्ये टाकलं होतं. जेलमध्ये टाकल्यानंतर त्यांना असे वाटले की विधानसभेला अद्वैत हिरेंना आतमध्ये ठेवून आपल्याला विधानसभा जिंकता येईल. मात्र अद्वैत हिरेला काल तब्बल नऊ महिन्यानंतर जामीन मिळाला आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला. यामुळे आता कोणत्याही नेत्यांना आतमध्ये टाकल्यानंतर तो नेता निर्दोष होऊन बाहेर येतोय हे आता सत्य झालं आहे. त्यामुळे भाजप हा तोंडावर पडल्याचं सध्या निदर्शनास येत आहे. ठाकरेंची ताकद आता जळगाव जिल्ह्यात वाढली असून सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये आता उद्धव ठाकरेंचा भगवा नक्कीच फडकेल असं अद्वैत हिरे यांनी म्हटलंय. कोणतंही कारण नसताना नऊ महिने जेलमध्ये टाकणं हा विश्वासघात आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी गुलाल उधळत एकच जल्लोष केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभेसाठी ठाकरे आता उत्तर महाराष्ट्रात अतिशय प्रचंड स्वरूपात बळकट झाल्याचं चिन्ह यावरून दिसत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, भाजपा अशा मुद्दामून जाणबुजून कारवाई करत आहे का? आपण याला कसं उत्तर द्याल? मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.